Hello everyone, good morning. तर आज आहे अनंत चतुर्दशी, आज आहे अनंत चतुर्दशीचा दिवस. तर जे काल मी मोदकाचं पुरण केलं होतं ना, तर आज मी त्याचं पारी करून आपण Ukdiche Modak करणार आहोत. आता वाजले सकाळचे 8. तर
मोदकाच्या पारीसाठी नॉनस्टिक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये एक बाउल भरून पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ चिमूटभर जरासं मीठ टाकायचं आहे आणि त्याला उकळी येऊ द्यायची. थोडीशी उकळी आली की त्याच्यात 1 चमचीसारखं तूप आणि 2 चमचीसारखं मी दूध घातलं आहे आणि त्याला छान उकळी आली. त्याच्यानंतर तितकंच मापाने जितकं पाणी आपण घेतलं होतं तितक्याच प्रमाणाचं तांदळाचं म्हणजे मोदकाचं पीठ घेतलं आहे आणि ते टाकून आता त्याला छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घेतो. आधी वाटेल की पाणी जास्त आहे पण ते प्रॉपर प्रमाण आहे आणि अशा रीतीने तुम्ही थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आता एक जीव झाल्यानंतर आता आपण त्याला झाकून ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे झाकून. 10-15 मिनटं झाल्यानंतर मी ताटात काढलं आहे आणि मॅशरनी, पीठ गरम असल्यामुळे थोडंसं मॅशरनी दाबून घ्यायचं आणि आता कोमट झाल्यावर आता त्याला छानपैकी अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आता सकाळचा वेळ होता ऑफिसला जायचा, म्हणजे मला काही खूप शूट करायला जमलं नाही आणि अशा पद्धतीने मी मोदक केले आणि त्याच्यावर केसर लावून आता 10 ते 15 मिनटं स्टीम करायला ठेवलेत आणि 10-15 मिनटानंतर असे हे मोदक रेडी झालेत आणि मस्तपैकी सर्व करते आणि डिशमध्ये काढलेत सगळ्यात आधी देवाला दाखवायला. तर त्याच्यावर तूप टाकलंय आणि अशा पद्धतीने देवाला म्हणजे बाप्पाला धरवले. आणि मग आणि सकाळची वेळ होती आणि बाप्पाला धरवल्यानंतर खाल्ल्या हा मोदक आणि खरंच खूप छान होता. एक अख्खा मोदक मी संपवला, खरंच खरंच खूप छान झाला होता. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही recipe. Thank you everyone for watching this.